नाही, त्यांनी काही वाटू देऊ नका तसं काही वाटतही नाही. परंतु आपल्याला पारितोषिक मिळाल्यानंतर त्यांनी ज्या टाळ्या वाजवल्या त्या खूप महत्वाच्या आहेत. 64 कला असतात. आमचा एक मित्र नेहमी म्हणायचा, माझ्यात 65वी कला आहे. आम्ही विचारायचो कुठली, तो म्हणायचा कुठलीच कला नसणे फार मोठी कला आहे. कुणी कविता म्हणत असेल तर त्याला छान म्हणणे, कुणी खेळत असेल तर त्याला चेअरअप देणे, कुणाला बक्षीस मिळत असेल तर त्याला टाळ्या वाजवणे ही सुद्धा एक खूप विशाल मनाची कला आहे की आपण त्यात नसलो तरी आपण इतरांना प्रोत्साहन आणि प्रेरणा दिली पाहिजे. आणि पारितोषिक नसलेल्या मुलांच्या मुलींच्या बाजूने मी जास्त आहे, कारण मला कधी स्वतःला पारितोषिक मिळालं नाही, परंतु इतरांना प्रेरणा देण्याचं काम मी केलं. कारण आमचे एक सर नेहमी सांगायचे, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, पण काहींचा जिना संपतो तरी पायऱ्या संपत नाही. म्हणून आपण जे आपल्याला येत नाही त्याकडे वळू नये, जी क्षमता आपल्यात आहे ती आपण प्राप्त करावी. म्हणून अनेक मुलामुलींनी क्रीडा क्षेत्रामध्ये, अभिनयामध्ये, नाटकामध्ये विशेष कौतुक. भल्या सकाळी एखादी लावणी ऐकणं, ज्या रम्य पहाटे आपण भक्तिगीत ऐकतो, परंतु लावणी ऐकताना तोही मुलगा आणि प्रचंड क्षमता असलेला, अभिनय असलेला, त्याला पाहून मला प्रचंड आनंद झाला. प्रतिभा ही कुठं शहरात, बंगल्यात, श्रीमंताच्या घरी जन्माला येत नाही, ती कुठेही खेड्यात, आडवळणी, झोपडीत सुद्धा जन्माला येऊ शकते. फक्त ती आपण विकसित केली पाहिजे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे तो मुलगा आहे. दुसरं महत्वाचं मला एक वाटतं की आपण सर्व पुस्तकं मुलांना दिले. खूप कमी कॉलेजमध्ये मुलांना पुस्तकं दिले जातात, कारण त्याचं पुढं काय होतं याचा अंदाज नसतो. परंतु आपल्याला जे पुस्तकं दिले ते आपण निश्चित वाचाल याची मला खात्री आहे. त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला एक उदाहरण मी सांगतो. एका कॉलेजमध्ये एक अत्यंत सुंदर ग्रंथपाल होत्या आणि त्या सुंदर असल्यामुळे एक तरुण रोज पुस्तक वाचायला जायचा. त्यांच्या रोज एक पुस्तक आणायचा, पुन्हा जायचा, पुन्हा दुसरं पुस्तक आणायचा. आणि त्याला नेहमी असं वाटायचं की या वयामध्ये जे वाटतं की आपण प्रेम व्यक्त केलं पाहिजे, पण त्याच्याकडे मोबाईल नव्हता, त्या काळात मोबाईल नव्हता, त्यामुळे त्याची जरा अडचण होती. मग त्याने एके दिवशी छान चिठ्ठी लिहिली, परंतु ती कशी द्यावी त्याच्यात धाडस झालं नाही, त्यानं ती घरातच ठेवली. ग्रंथपाल काय प्रतिसाद देईना, शेवटी तो फ्रस्ट्रेशन मध्ये गेला आणि एके दिवशी त्यानं आत्महत्या केली. सगळ्या कॉलेजला वाईट वाटलं की रोज वाचणारा मुलगा त्यानं आत्महत्या केली, म्हणून घरी सांत्वनाला त्याच्या गेले. त्याच्या भावानं सांगितलं आत्महत्येचं कारण वेगळं आहे, ही चिठ्ठी आम्हाला सापडली.
ग्रंथपाल मात्र तो गेल्यापासून रोज रडत होत्या. म्हणून प्राचार्य साहेबांनी त्यांना विचारलं, बाकीच्यांचं ठीक आहे, तुम्ही का रडताय? त्या म्हटल्या, मी रोज त्याला पुस्तकात घालून चिठ्ठी द्यायची, त्यानं एकही दिवस पुस्तक उघडलं नाही, म्हणून तुम्हाला दिलेली पुस्तकं उघडा, त्यात काहीतरी सापडण्याची दाट शक्यता आहे. म्हणून निदान त्यासाठी तरी आपण वाचलं पाहिजे. पण त्यानं बिचाऱ्यानं पुस्तकच उघडलं नाही, त्यामुळे त्याची अडचण त्या ठिकाणी निर्माण झाली. असो, हे वय असं असतं, आपली चूक यात नसते. तारुण्य असं असतं की आपण काहीतरी आपल्यामध्ये असलेली अंगीभूत कला दाखवावी, इतरांनी माझ्याकडे पाहावं. आरसा आपला चांगला मित्र असतो, आरशात आपण पाहतो, आरशात खरं रूप आपल्याला आपलं समजतं. परंतु रंग कसाही असो, दिसणं कसंही असो, ते निसर्गानं दिलेलं असतं, त्यात बदल होत नाही. मेकअप केला तरी तो फारसा टिकत नाही. म्हणून आपल्याला लग्नातली नवरी सुद्धा कधी नव्हे ती सुंदर वाटते आणि कधी नव्हे तो नवरा सुद्धा सुंदर वाटतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काय होतं ते लोकांनाच माहिती. परंतु खरं सौंदर्य आंतरिक असतं, मनामध्ये असतं. म्हणून आपण आपल्या बाह्य सौंदर्याला महत्व न देता आपल्या मनामध्ये जे ज्या काही क्षमता आहेत, कलागुण आहेत ते दाखवा, ते आपलं खरं सौंदर्य ठरू शकते याची मला खात्री आहे. म्हणून आपण जे जे ज्याच्यामध्ये भाग घेतला, बक्षिसं मिळवले, महाविद्यालयानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं मोमेंटो असतील, प्रत्यक्ष पैसे असतील, काही सर्टिफिकेट्स असतील, पुस्तक असतील आपल्याला दिले, त्याची जाण आपण निश्चित ठेवाल याची मला खात्री आहे. दुसरं एक महत्वाचं वैशिष्ट्य प्राचार्य साहेब मला इथं आल्यावर जाणवून मी त्यांना विचारलं की आपलं महाविद्यालय असून सुद्धा आपल्याला ड्रेस कोड आहे, आपण एका सारख्या पोशाखात आहात, आपल्यामध्ये समानता आहे आणि एका महाविद्यालयात इतकी चांगली समानता असू शकते हे शक्यतो कुठं दिसत नाही, आपल्याकडे ते दिसलं. म्हणून सर्व व्यवस्थापकांचं मी कौतुक करतो या व्यवस्थापनाचं. त्याचं कारण असं आहे की पूर्वी शाळेत जाताना जर कुठं विजार फाटलेले असेल, आमच्या ताईचा फ्रॉक फाटलेला असेल, तर आई तसं जाऊ देत नसायची. आई सांगायची तू तशी जाऊ नको, मी बारीक सुईनं त्याला रफू करते. किंवा मुलाला आता आमच्या शाळेमध्ये असताना आम्ही तर मोठमोठाले ठिगळं असायचे टीव्ही सारखी, कुणी कुणाला हसायचं कारण सर्वांनाच ते असायचे.
आणि दप्तर आमचे सॅक वगैरे नव्हत्या, सुफला युरियाच्या गोण्या होत्या, म्हणजे आम्ही त्याचे ब्रँड अँबॅसेडर होतो त्या गोण्यांचे त्यावेळेस. परंतु कधीही कपडा फाटलेला असताना आई शाळेत जाऊ देत नसायची, कारण ती म्हणायची गुरुजी तुला हसतील, गाव तुला हसतील, समाज तुला हसेल आणि आपल्या आडनावाची आपल्या नावाची प्रतिष्ठा जाईल, म्हणून तू कधीही फाटके कपडे घालू नको. म्हणून पूर्वीच्या काळी कपडे फाटलेले असले की प्रतिष्ठा जायची पूर्वीच्या काळी. आता आजूबाजूला तुम्ही पाहता, चांगली पॅन्ट 1000ला आहे, फाटलेली 2000ला आहे. ती शिवून फाडतात की फाडून शिवतात ते समजायला काही मार्ग नाही. परंतु मी पुण्याला एका कॉलेजमध्ये गॅदरिंगला गेलो, समोरून तरुण तरुणींचं टोळकं येताना दिसलं, मला ते बॉम्ब स्फोटात उद्ध्वस्त झाल्यासारखं दिसलं. कुणाचं इथं फाटलंय, कुणाचं इथं फाटलंय, कुणाच्या पॅन्टीत गोळ्या शिरल्या. आणि आई सुद्धा सांगते, तो मधला नाही का मुलगा जास्त पॅन्ट फाटलेला, तो माझा आहे. म्हणजे आता प्रतिष्ठेचं लक्षण जर असं बदलत जात असेल तर ती मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. परंतु मला वाटतं आपण ज्या महाविद्यालयामध्ये शिकतो, आपलं भविष्य आणि भविष्याची दिशा ही आपले प्राध्यापक, आपले अध्यापक, आपले प्राचार्य आणि हे महाविद्यालय आपल्याला दाखवू शकतं. ती दिशा आपल्याला निश्चित मिळेल याची मला खात्री आहे. मित्रांनो, या वयात आदर्श कुणाला मानायचा हा फार मोठा प्रश्न आपल्या समोर असतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, दिसण्यावर कधी कुणाला आदर्श मानू नका. मी काही कॉलेजमध्ये पाहतो, शिवछत्रपतींसारखी छोटीशी दाढी, अशी छान दाढी राखून काही मुलं फिरतात आणि ते शिवाजी महाराजांसारखे दिसतात आणि त्यांना असं वाटतं की मी महाराज आहे, वाटलं पाहिजे. परंतु त्याला जर तसं वाटत असेल आणि कॉलेजमधल्या आमच्या एखाद्या तरुणीला जर कोणी त्रास देत असेल तर त्या मुलींनी त्याच्याकडे जाऊन म्हटलं पाहिजे की तुम्ही महाराजांसारखे दिसता, मला वाचवा. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या ताईला वाचवण्याचं सामर्थ्य निर्माण झालेलं असलं पाहिजे. नाही तर आपणच महाराजांसारखं दिसायचं ना आपणच कट्ट्यावर बसायचं, हा महाराजांचा अपमान आहे. म्हणून महाराज दिसण्यात नाही, असण्यात असतात. शिवजयंतीला आपण पोटावर पाठीवर घेऊन महाराज फिरतो, परंतु खरे महाराज आपल्या मनगटात आहेत, दंडात आहेत, मेंदूत आहेत, मनात आहेत, तिथं त्या व्यक्तीची जागा आहे. म्हणून अशा गोष्टींना आपण आदर्श मानलं पाहिजे. पण आपण आता आदर्शाच्या संकल्पना आपल्या वेगळ्या आहेत. एखाद्या नटाला आपण आदर्श मानतो, मानलं पाहिजे. हे वय असं आहे, एखादा नट आदर्श असतो, एखादी नटी आदर्श असते. मला सर आठवतं, आम्ही कॉलेजमध्ये असताना त्या काळामध्ये जुने नट नट्या असायचे आणि बहुतेक पुढारी त्यांना त्या दही हंडीला वगैरे कशाला तरी घेऊन येतात. पुढाऱ्यांनाही थोडंसं थोड्या वेळ हिरो असल्यासारखं वाटतं त्यावेळेस त्यांच्या शेजारी उभा राहून. आणि मग एका हॉटेलच्या उद्घाटनाला एक मराठी नटी एका पुढाऱ्यानं आणली आणि आम्ही कॉलेजला असताना प्रचंड गर्दी केली तिथं पाहायला. म्हणजे आम्ही खड्ड्यात उभे राहून पाहत होतो. एक जण असं म्हटला, तिला मानधन देण्याऐवजी हे खड्डे बुजवले असते तर फार बरं झालं असतं. पण ते कळायचं काय वय नव्हतं, आम्हाला उत्सुकता होती. ती नटी आली तिला कोणीतरी हार घातला, तिनं तो हार लोकांमध्ये फेकला आणि अक्षरशः आकाशातून कोणी देवानं हार फेकलेला असावा अशी त्या फुलांची ओढाताण सुरू झाली. त्यात आम्ही सामील झालो. अनेकांनी फुलं ओढले, फुलं काहींच्या वाट्याला आले, काहींच्या वाट्याला नुसता दोराच आला. आता त्याचं पुढं काय करायचं हा प्रश्नच होता, पण तिथं त्या हाराची अशी विल्हेवाट लावली गेली. ते पाहिल्यानंतर त्या पुढाऱ्याला सुद्धा इतकं भरून आलं की त्याला जो हार घातला होता त्यानं तो लोकांमध्ये फेकून दिला, तर लोकांनी तो पुन्हा त्याच्या अंगावर फेकून दिला. त्यावेळेस मला समजलं की विनाकारण दुसऱ्याचं अनुकरण करण्यात काय अर्थ नाही. म्हणून आम्ही सुद्धा तुमच्यासारखे असताना या आकर्षणाच्या गोष्टी होत्या, आमचे आदर्श वेगळे होते. परंतु तुम्हाला जर वाटत असेल की आमचा आदर्श एखादा नट आहे, उदाहरणार्थ सलमान खान आहे, मला सुद्धा तो नट आवडतो, त्याचे सिनेमे चांगले आहेत, पिळदार देहयष्टी आहे, त्याच्यासारखी सिक्स पॅक आपणही मिळवावेत असं तरुणांना वाटू शकतं. परंतु आदर्श मानण्याआधी आपण त्या आदर्श व्यक्तीचा अभ्यास केला पाहिजे सगळा. काही वर्षापूर्वी या नटाची गाडी मुंबईवर एका फुटपाथवर चढली आणि त्या गाडीखाली 4-5 सामान्य माणसं, गरीब माणसं मेली. केस कोर्टामध्ये गेली. कोर्टानं विचारलं गाडी कोण चालवत होतं? त्या नटानं सांगितलं गाडी माझी ड्रायव्हर चालवत होता. ड्रायव्हरला अटक झाली, त्या नटाला जामीन मिळाला. परंतु त्या गाडीमध्ये तुमच्यासारखाच एक तरुण पाटील नावाचा एक कॉन्स्टेबल होता धुळ्याचा, तो त्याचा शरीररक्षक होता, अंगरक्षक होता. त्यानं कोर्टामध्ये अशी साक्ष दिली की मी कधीही खोटं बोलणार नाही, गाडी हा नटच चालवत होता, अटक याला झाली पाहिजे. कोर्टानं ते ऐकलं की नाही माहीत नाही, परंतु त्यानं तशी साक्ष दिल्यापासून पुढे कित्येक वर्ष तो पाटील धुळ्याला त्याच्या घरी सापडला नाही, तो ड्युटीवर सापडला नाही, याचा शोध सुरू झाला. आणि आता 1-2 वर्षापूर्वी तो पाटील मुंबईच्या एका फुटपाथवर कृश अवस्थेमध्ये मेलेला आढळला. मित्रांनो, मग मला सांगा, आदर्श सलमान खान की पाटील? आणि आपण अशा व्यक्तींचा अभ्यास करून आपला आदर्श मानला पाहिजे. जीवनाची दुसरी बाजू तुम्ही पहा. राम लक्ष्मण सीता वनवासाला गेले, ते देव झाले, आपणही त्यांचं दर्शन घेतो. परंतु आमच्या मुलींच्या मुलांच्या मनात एक विचार आला पाहिजे की ते वनवासाला गेल्यानंतर लक्ष्मणाची पत्नी उर्मिला ही 14 वर्ष कुठे होती, ती त्यांच्यापेक्षा जास्त वनवास तिनं भोगला, तिचा अभ्यास आपण केला पाहिजे. संत रामदास स्वामी, रामदास शुभमंगल सावधान असं म्हटलं गेलं, रामदास स्वामी मंडपातून पळाले, इतिहास त्यांच्या मागे पळाला. रामदास संत झाले, स्वामी झाले, पण आपल्या मनात हा विचार आला पाहिजे की त्या मंडपात राहिलेल्या मुलीचं पुढं काय झालं, तिनं आत्महत्या केली की तिचं पुढं लग्न झालं. म्हणून जीवनाची दुसरी बाजू जी आहे तिच्याविषयी जेव्हा आपल्याला प्रश्न निर्माण होतो, दिसतं तसं नसतं, त्याची दुसरी बाजू काय, ती दुसरी बाजू ज्यावेळेस पाहण्याची ताकद, क्षमता आपल्यामध्ये निर्माण होईल त्यावेळेस खरं आयुष्य आणि खरा यशाचा मार्ग आपल्याला सापडेल याची मला खात्री आहे. म्हणून तुम्ही दुसरी बाजू पाहायला शिका. आणि ते पेरण्याचं काम हे महाविद्यालय करतंय. आपल्याला ग्रंथ दिले, परंतु आता जुन्या काळी मनोरंजनाचे साधन खूप वेगळे होते, तुम्हाला आठवत नसेल. जुन्या काळी फक्त रेडिओ असायचा. तो रेडिओ गळ्यात घालून माणसं गावात फिरायचे, मोठ्यानं गाणं लावायचे, एक दोन रेडिओ सुद्धा गावाला पुरेसे असायचे आणि छान असे गाणे असायचे. त्यावेळेस गायकाचा आवाज स्पष्ट यायचा, संगीतकार आधीमध्ये संगीत गायचा. आता संगीतकाराच्या मध्ये मध्ये जिथं वेळ मिळेल तिथं गायक गात असतो, गाण्याचं काही समजत नाही. पण रेडिओला इतकं महत्व होतं की माणसं हुंड्यामध्ये सुद्धा रेडिओ यायचे. आणि नवरदेव अभिमानानं सांगायचा, मला हुंड्यात रेडिओ मिळाला. म्हणजे त्या काळी लग्न झाल्यावर 2 रेडिओ घरामध्ये यायचे. एक रेडिओ बंद करण्याची सोय होती, दुसरा बंदच होत नव्हता. आणि मी एक तरुण मित्रांना एक सांगतो, त्यावर कधी खोटं बोलू नका. ठीक आहे, इंस्टाग्राम नावाचा प्रकार तर सर फार विलक्षण आहे. म्हणजे पालक नसताना सोयरीकी जुळवण्याचं ते माध्यम आहे, पालकांची गरज नाही. अहो, पूर्वी मुलगी पाहायला जायचं तर 9-10 माणसं जायची, 2-2 3-3 गाड्या जायच्या. ते एक परीक्षण मंडळच असायचं, न्याय कमिटीच असायची आणि त्या प्रत्येकाकडे एक एक काम सोपवलेलं असायचं. तू फक्त मुलीचे पाय पाहायचे, सपाट आहेत की कशा आहे. एकाला सांगायचं तू मुलीला काय मंत्र म्हणायला लावायची, ती बोबडी आहे की काय तू पाहायचं, ती कशी चालत येते तू पाहायची. एका बाबांकडे काम दिलेलं तू प्रश्न विचारायचे, बाबा विचारायचे मुख्यमंत्री कोण आहे, आता त्याचा लग्नाशी काय संबंध नाही. पण ती मुलगी सुद्धा लाजल्यासारखं करायची, बुवा आला तर आता आपण लाजलं पाहिजे वगैरे वगैरे. असं ते छान मग नातेगोते काढून सोयरीकी जुळवायच्या, हे प्रपंच पुढे टिकायचे, ही आपली जुनी परंपरा आहे. आता त्या काय इंस्टाग्रामवर हरियाणा सारख्या राज्यामध्ये जिथं मुली कमी आहे, जिथं मुलीच मिळत नाही, तिथले मुलं मी डॉक्टर आहे, मी इंजिनियर आहे, मी प्राध्यापक आहे, मी शास्त्रज्ञ आहे, मी उद्योगपती आहे, असं खोटं काहीतरी बोलून आपल्या महाराष्ट्रातल्या मुलींना रिक्वेस्ट पाठवतात. मुली डोळे झाकून ती रिक्वेस्ट स्वीकारतात. चॅटिंग नावाचा रम्य प्रकार सुरू होतो आणि मग अनेक मुली हरियाणामध्ये गेलेल्या अनेक मुली 2-3 महिन्यानं उद्ध्वस्त होऊन परत येतात. कारण तो प्राध्यापक नसतो, डॉक्टर नसतो, इंजिनियर नसतो, उद्योगपती नसतो, तो एखादा मवाली असतो, तो गुंड असतो. आणि या आभासी जगामध्ये फसून आमच्या अनेक ताईंचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. म्हणून माझी माझ्या सर्व ताईंना विनंती आहे की तुम्ही त्या आभासी जगामध्ये जे जे पुढे येतं ते खरं मानू नका, कारण त्यामध्ये फसवलं गेल्याची शक्यता जास्त आहे. आणि आपण किती दुःख देतो, ज्या आईची नाळ आपल्याशी तोडल्यानंतर तळ हाताच्या फोडाप्रमाणे आपल्याला जपलेली आपली आई अचानकपणे आम्ही सगळं सोडून निघून जातो, मागे त्यांचं काय होत असेल याचा विचार सुद्धा आपल्या मनाला शिवत नाही. म्हणून त्या गोष्टी आपण एक लक्षात ठेवा की समाजामध्ये आमच्या आईवडिलांची प्रतिष्ठा, त्यांची मान कधीही खाली जाणार नाही याची प्रतिज्ञा याच वयात आपण केली पाहिजे.
तुम्ही पुढं काही हो नाही हो, तुम्ही तसे बसा. आई कष्ट करील, वडील कष्ट करील, तुम्हाला सांभाळेल, पण त्यांचा अपमान होईल, त्यांची मान खाली जाईल, असं कोणतंही कृत्य जर आपल्याकडून घडलं तर या शिक्षणाचा नेमका उपयोग काय, हा प्रश्न आपल्यापुढे निर्माण होऊ शकतो. म्हणून आता हे वय तुमचं उल्हासाचं आहे, उत्साहाचं आहे. प्रत्येकाला असं वाटतं आता त्या लावणी सादर केलेल्या मुलाचा, सर्व मुलं आता नंबर घेतील, असतील सुद्धा त्याच्यात, मुली सुद्धा त्याला म्हणतील की तुझा मोबाईल नंबर दे. त्याचं कारण त्याच्यामध्ये जी कला आहे ती प्रचंड आहे. म्हणजे अंगात काही असलं तर आपल्याकडे पाहिलं जाईल, आपला मोबाईल नंबर घेतला पाहिजे. पण काही नसताना आपण फिरायचं का म्हणत माझा मोबाईल नंबर घ्या, कशाला नाही घ्या, काय करायचं नाही मला एखादा फोन करा, काय करायचं सहज करा. अरे तुझ्यामध्ये फोन करण्यासारखं काय आहे? तुझी चित्रकला चांगली आहे का, तू एखादी कविता करतो की कथा करतो की खेळात तू चांगला आहे, गोल्ड मेडल मिळवलंय, तू चांगला नाचतो, तू चांगला अभिनय करतो, तुला नेमका नंबर घ्यायचा कशाला? मग या वयामध्ये या गोष्टी आपलं जे आंतरिक सौंदर्य आहे हे जर आपण बाहेर काढलं आणि आपण कॉलेजमध्ये असताना कसं रुबाबात चाललं पाहिजे, म्हणजे बाकीच्यांनी आपल्याकडे पाहायला पाहिजे, आपण इतरांकडे पाहण्यापेक्षा आपण असं रुबाबदार चाललं पाहिजे की बाकीच्यांनी माझ्याजवळ यावं, असा एक ताठा, एक अभिमान आपल्यामध्ये पाहिजे. आणि तो आपल्या विनाकारण लाचारासारखं याच्या त्याच्याशी मला मैत्रीची भीक द्या असं कधी म्हणायचं नाही. आपल्या गुणाशी मैत्री इतरांनी केली पाहिजे, तो ताठा निश्चितपणे आपल्यामध्ये पाहिजे, तर आपल्यावर कोणी प्रेम करेल, तर आपल्याला कोणी मित्र होते. आता प्रेम नावाचा प्रकार सुद्धा सर फार असा सोपा झालेला आहे. म्हणजे सकाळी प्रपोज, दुपारी पॅचअप, संध्याकाळी ब्रेकअप, लागला फिरायला. असं काय झालं नाही काय नाही तुम्हाला सांगायला फोन काय हे फार. अहो तुम्हाला जर प्रेमच करायचं आहे ना, बाजीराव मस्तानीची कथा तुम्हाला माहिती, बाजीराव किती शूर होता, मस्तानी इतकी सुंदर होती, तिच्या गळ्यातून पान खाल्ल्यानंतर तो रस पाझरताना दिसायचा असं म्हणतात. म्हणजे मी पण वाचलेला आहे, तुम्ही म्हणाले यांच्याच कॉलेजमध्ये असल्यासारखे सांगतात, तर ते सौंदर्याचं लक्षण आहे. आमच्या एका मित्रानं त्याच्या पुढची कविता केली होती, तो म्हटला मस्तानीचं जाऊ द्या, माझी मैत्रीण इतकी सुंदर आहे, प्राजक्ताच्या झाडाखाली बसली, वरून प्राजक्ताचं फुल पडलं तर तिच्या डोक्याला टेंगूळ आला, ती तिच्यापेक्षा सुंदर आहे. म्हणजे या कवी कल्पना इतक्या भन्नाट वाहत असतात. पण त्या दोघांचं प्रेम का झालं? कारण बाजीराव हा शूर होता आणि मस्तानी ही अंतर्मनापासून बाह्य मनापर्यंत सुंदर होती. म्हणजे जिथं कर्तृत्व असतं, जिथं सौंदर्य असतं, त्यांचं एकत्र येणं याला खरं प्रेम म्हणायचं. आणि पुरुषाचं सौंदर्य हे त्याच्या कर्तृत्वात असतं आणि स्त्रीचं कर्तृत्व तिच्या सौंदर्यात असतं. या दोन्ही गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपण या गोष्टीचा तुमच्या जवळ त्या चाळीसगावला किती आहे मग 150-200 असेल. चाळीसगावला तुम्ही जर गेला तर तुम्ही रेल्वे फलाटावर उतरल्यानंतर एका बाजूला एक जुना बंगला आहे, तो कुणाचा आहे? केकी मूस नावाचा एक खूप मोठा छायाचित्रकार, जगविख्यात छायाचित्रकार तिथं राहून गेला. त्याचं उदाहरण मी का देतो? त्याच्या प्रेमाचं उदाहरण मला तुम्हाला द्यायचं. तो मुंबईला विल्सन कॉलेजमध्ये शिकत असताना निलोफर नावाची त्याची एक मैत्रीण होती आणि या केकी मूसचे आई वडील म्हटले आपल्याला चाळीसगावला व्यवसायासाठी जायचंय. तो तरुण होता, कॉलेजमध्ये होता, रेल्वेमध्ये ते बसले की त्याला वाटा लावायला आलेली होती. खिडकीतून ही निलोफर त्याला म्हटली, उद्याच्या रात्रीच्या जनता एक्सप्रेसनं मी मागून येते, आपण एकत्र जेवण करू. तो म्हटला नक्की ये. आणि ते चाळीसगावला आले, त्या बंगल्यामध्ये राहिले. रात्री 1-1:30 वाजता ती जनता एक्सप्रेस येते. रात्री 1-1:30 वाजता हा तरुण केकी मूस हातामध्ये बुके घेऊन त्या बंगल्याच्या पायरीवरून उभा राहिला की आता रेल्वे आलेली आहे, निलोफर त्यातून उतरेल, ती आल्यानंतर आपण जेवण करू असं त्याला वाटलं. रेल्वे आली तशी गेली. पुन्हा दुसऱ्या दिवशी मग त्यानं कागदी बुके तयार केला. रोज रात्री जनता एक्सप्रेस यायची, धडधडत आलेल्या गाडीचा आवाज आला की हा पायरीवरून उभा राहायचा, निलोफरची वाट पाहायचा, गाडी तशीच निघून जायची. किती वर्ष? 50 वर्ष. 50 वर्ष केकी मूस पायरीवरून उभा राहायचे, निलोफर शेवटपर्यंत आलीच नाही. केकी मूसने लग्न केलंच नाही. याला म्हणायचं उदात्त प्रेम. चाळीसगावला गेल्यानंतर तुम्ही ती गोष्ट पहा, आमच्या तरुणांनी तर जा, एकदा जा तिथं, तुम्हाला तिथं जे जे पाहायला मिळेल ते चकित करणार आहे. मग या सगळ्या गोष्टी याच वयात आपण जर अंगीकारल्या तर अनेक चांगल्या गोष्टी आपल्याला होऊ शकतात. मग परंपरा काय, आपली संस्कृती काय, याचंही जतन आपण केलं पाहिजे. पण आता जुने लोक सांगतात नवीन पिढी बिघडलेली आहे, माझं मत वेगळं आहे, तसं अजिबात नाही. नवीन पिढी उलट स्मार्ट आहे, म्हणून काही गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. पण जुना आम्हाला सुटत नाही, नव्याचं तर ध्यास आहे. आता ते आंतरपाठ धरतात लग्नामध्ये, तुम्हाला उदाहरण सांगतो. का धरतात? काही नाही, बाकीचे धरतात म्हणून आम्ही धरतो. माझ्या वेळेसही धरला होता, का धरला मला माहित नाही, मी आपला उभा राहिलो, त्यांनी धरला होता. मी एकदा आजोबांना विचारलं, हे का धरतात मध्ये दोन माणसं असे ताणून धरतात ते? ते म्हटले जुन्या काळी कसं होतं, फोटोची व्यवस्था नव्हती, काही नव्हतं. मग जुन्या काळी वडील घरी येऊन सांगायचे मुलाला, तुझं लग्न जमलं, अमुक गावातली मुलगी आहे. त्या मुलीला सुद्धा तिचे वडील सांगायचे, तुझं लग्न जमलं, अमुक गावातला मुलगा आहे. फोटो सुद्धा नव्हते, एकमेकांना पाहण्याची सोय नव्हती. लग्नाला उभे राहायचे, मध्ये आंतरपाठवाले इतके दुष्ट, ते एकमेकाला पाहू सुद्धा देत नव्हते. मग मंगलाष्टक पूर्ण झाल्यावर आंतरपाठ खाली व्हायचा आणि मग हे एकमेकांना पाहायचे, अरे काय काय.
पदरी पडलं पवित्र झालं. तुम्ही जुन्या आजोबांना विचारा, आमच्या असंच होतं. लग्नानंतर आम्ही चेहरे पाहिले असं म्हणणारी माणसं होते. आता सुद्धा आंतरपाठ धरतात आणि कोपऱ्यामध्ये प्री वेडिंग सुरू असते. तो फार छान प्रकार आहे प्री वेडिंग. लग्न जमलं की महिन्यापूर्वी फोटोग्राफर व्हिडिओग्राफर येतात, चला आपण रम्य ठिकाणी जाऊ, निसर्गाच्या ठिकाणी जाऊ. मग तिथं जातात, तुम्ही असे असे फिरा, हातात हात घाला, हा लोळून लोळून फोटो काढतो. आणि यांनी तर बुद्धी गाणे ठेवलेली असते, हातात हात धरा धरला, डोक्यात डोकं लावू लावलं. कोल्ड्रिंकची बाटली आणा, एकच बाटली त्यात दोन नळ्या ओढा. कधी कधी ती फुंकते हे ओढतं, त्याच वेळेस ओळखते बावळट रे आज. मग ते कधी धबधब्यात पाय सोडून बसणं. आता तर त्याला सेन्सॉर करायची गरज आहे. काही दिवसांनी त्याला सर्टिफिकेट द्यावं लागेल सिनेमासारखं ए बी असं, इतकं ते भयानक होत चाललं. आणि इकडं आंतरपाठ होते, ताणून आंतरपाठ ठरला. अरे महिना झाला बोंबलत फिरताय, कशाला आंतरपाठ धरता? या जुन्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. म्हणून मी आता तुम्हा सर्व मित्रांना विनंती करतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं लग्न जमवताना ती गोष्ट कबूल करून घ्या की मला प्री वेडिंग करायचं नाही, मला प्रदर्शन करायचं नाही. जगामध्ये सगळ्यात मोठं रहस्य कोणतं आहे? आपलं शरीर आहे. ते प्रत्येकाला मिळालेलं आहे. आपण शरीर असं ठेवावं की लोकांनी त्याचं दर्शन घ्यावं, आपण प्रदर्शन करू नये, पण आपण त्या प्रेमाचं प्रदर्शन करावं. पण आता साहित्य संमेलन सुरू होतंय, आपण तिथं गेलं पाहिजे. आपल्याला जे पुस्तकं दिले ते आपण वाचले पाहिजे. मोबाईल गरजेपुरताच वापरला पाहिजे, तो वाईट आहे असं नाही. आता तर सर AI आलंय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलंय, कृत्रिम बुद्धिमत्ता आली आहे. अमिताभचा आवाज काढून अनेकांना फसवलं गेलं, सचिन तेंडुलकरचा आवाज काढून अनेकांना फसवलं गेलं. आता निवडणुकीमध्ये कुठल्या पुढाऱ्याचा आवाज कोण काढेल ते सांगताय. हे सगळं विचित्र सगळं अंगावर आलेलं आहे. एकदा जगामध्ये स्पर्धा झाली चित्रकलेची, ज्याला पहिला नंबर मिळाला त्या चित्रकारानं बक्षीस घ्यायला नकार दिला, कारण त्यानं सांगितलं हे चित्र मी काढलेलं नाही, हे AI न काढलेलं आहे, हे कृत्रिम बुद्धिमत्तेनं काढलेलं आहे. खरं काय खोटं काय हे ओळखण्याची सीमारेषा आता पुसट होत चालली आहे. आता शास्त्रज्ञ रोबोटमध्ये बुद्धी भरताय, म्हणजे रोबोट आता जिवंत होईल, माणसं सारखे, माणसं मात्र रोबोट सारखे वागायला लागले. आपल्या भावना जर शाबूत ठेवायच्या असतील तर तंत्रज्ञानाचे कमी प्रकार आपल्या ठराविक. आता काही नाहीशे सर शेपटी जशी नाहीशी झाली तुम्हाला माहित आहे की त्याचा उपयोग नाही म्हणून आपलं शेपूट नाहीसं झालं.
आता जर आपण काही पेशींचा उपयोगच करत नाही, अहो भाजीवाला सुद्धा पूर्वी 2 मेथीच्या जुड्या, 1 शेपूची जुडी, बटाटा 1 किलो, कांदा 1 किलो, भार भार हिशोब सांगायचा आणि पैसे मागायचे. आता भाजीवाला सुद्धा पटकन कॅल्क्युलेटर घेतो, कारण आता त्याचे पैसे नाहीसे होत चालल्या हिशेब करण्याच्या. आणि हे जर नाहीसं होत चाललेलं असेल तर आपल्याला किती मार्क्स आहे त्यावर आपलं भविष्य अवलंबून आहे. पण आता पालकांना असं वाटायला लागलं, जे मी झालो नाही ते माझा मुलगा झाला पाहिजे. मग कोट्याला घालतात. मागच्या वर्षी कोट्यामध्ये 32 आत्महत्या झाल्या, आता जानेवारीपासून 2 आत्महत्या झाल्या. तुम्हाला जर कोट्याला घालण्याचा प्रयत्न झाला आपल्या भावंडांना, आपल्याला बहिणीला, एक सांगा तेवढी क्षमता असेल तर कोट्याला घाला. पालकांना जास्त अपेक्षा करू नका. पण पालकांना असं वाटतं माझा मुलगा आता प्रचंड मार्क्स त्याला पडले पाहिजे. आता 12वीची परीक्षा झाली सर, आमचा एक मित्र रडत होता, कारण काय, मुलाला कमी मार्क्स पडले, म्हणून आम्ही त्याच्या घरी सांत्वनाला गेलो. आता ही नवीन जागा झालेली आहे सांत्वनाची. आम्ही तिथे गेलो, वडील रडतायत, आई रडते आणि ते दोघेही रडतायत. मुलाला वाटलं आपण रडलं पाहिजे, ते आपलं रडत होतं. मी त्या वडिलांच्या कानात एकच वाक्य बोललो, ते रडायचं बंद झाले, चहा झाला. म्हटलं आता पुन्हा रडाल का? ते म्हटले अजिबात नाही. आम्ही निघून आलो. मी काय बोललो त्याच्या कानात एकच वाक्य बोललो. त्यांना मी सांगितलं की बाबा कधी कधी अनुवंशिकतेचा सुद्धा परिणाम असतो. मग आपल्या वडिलांना सुद्धा हेच सांगा की पडले असतील मला 40, कधी कधी तुम्हाला 30च असतील त्या काळात ना. वडील सांगतात माझं काही हो, मी तुझ्याकडून खूप अपेक्षा ठेवून आहे, परंतु जी क्षमता आपल्यात आहे तेवढीच अपेक्षा आपण पूर्ण करू शकतो. ते आई वडिलांना सांगा, घरामध्ये आमच्या मुलीनं, आमच्या ताईनं हे आईची मैत्रीण झालं पाहिजे, आमच्या मुलानं सुद्धा आईची मैत्रीण झालं पाहिजे, वडिलांचा मित्र झालं पाहिजे. या वयामध्ये आपण घरात खूप बोललं पाहिजे. आता घरात परिस्थिती वेगळी आहे, 7 वाजता टीव्ही वगैरे सुरू असतो, आमच्या आईला मनोरंजन हवं असतं, मग आम्ही जाऊन तिथं बसतो. 7 ते 9 काही कोणी उठत नाही, जेवायला सुद्धा आम्ही टीव्ही समोर बसतो. बसतो की नाही? नाही का? नसलं तर ठीक आहे, जे बसत असतील त्यांच्यासाठी सांगतो. मग 8, 8:15 जेवताना जाहिरात लागते, अक्षय कुमार येतो, टॉयलेट कशानं धुवावं, माणसं जेवताना पाहतात, नुसतं पाहत नाही, चर्चा होते. आई बाबांना सांगते त्यांना फार स्वच्छ नाही, उद्या घेऊन या, थोडी भाजी वाढू का तुम्हाला? बाबा तर घाबरूनच जातात बाबा. हे घरातलं अहो जिजाऊन महाराजांना रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगितल्या तेव्हा महाराज घडले लहानपणापासून. आता आपण जर सिरियल पाहत असू तर आपल्या मनावर काय संस्कार होतील? आता सर माझं असं म्हणणं आहे, आता पालकांनी मुलांवर संस्कार करण्यापेक्षा आता मुलांनीच पालकांवर संस्कार करा. आमच्या ताईनं घरामध्ये सैराट सिनेमा जर लागला तर वडिलांना सांगा की बाबा तुम्ही एकटे पहा, मी शेजारी असताना हे पाहू नका. हे सगळे संस्काराचे विषय आहेत.
काय या सिरियलमध्ये रडारड आहे, नको त्या गोष्टी आहेत, नको पाहूस तू, हे आपल्या आईवडिलांना सांगण्याची आता गरज लागलेली आहे. निश्चितपणे या महाविद्यालयामध्ये तेवढे गुण, तेवढी क्षमता तुमच्यामध्ये आहे याची मला खात्री आहे. मी प्राचार्य साहेबांचे, आपल्या सर्व आयोजकांचे याच्यासाठी आभार मानतो की मला नांदेडला संध्याकाळी कार्यक्रम आहे. मी त्यांना विनंती केली होती की जेवढं आपण लवकर आवराल तेवढं मला जाणं सोयीस्कर होईल. आपण अहवाल अत्यंत संक्षिप्त आणि चांगल्या पद्धतीनं वाचला, बक्षिसं आपण वेगानं दिले, सगळे बक्षिसं मुलांना मिळाले आणि आपल्या समोर आपल्याशी सुसंवाद साधण्याची संधी मला मिळाली. खरं म्हणजे माझी अशी इच्छा होती या रम्य ठिकाणी, चांगल्या ठिकाणी एखादी सुंदर विनोदी कथा आपल्याला सांगावी, परंतु सर पुन्हा कधी या दारात ज्यावेळेस मी येईल ती कथा उधार राहिली असं समजा, त्यावेळेस मी तुम्हाला काही उपदेश करणार नाही. कारण माझी इच्छा होतीच की आम्ही एसटीतून ज्यावेळेस यायचो जायचो त्यावेळेस सुचलेल्या आम्हाला कथा आणि त्यावेळेसच्या गमती, की त्यावेळेस तुम्हाला असं वाटेल कथेचं नायक मीच आहे, आमच्या ताईला वाटेल कथेत मी कुठंतरी आहे, परंतु आता वेळ कमी आहे म्हणून मला क्षमा करा, मला पुढे जायचं आहे. आपणा सर्वांना मनापासून तुमच्या भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो. आपल्या महाविद्यालयाचं त्या निमित्तानं कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद.